नमस्ते. तर आपल्याकडे एक पेशंट आलं होतं. तर त्यांना एवढा जबरदस्त त्रास होता की सायटिकाचा, म्हणजे कमरापासून पाय भयंकर दुखायचा, चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, कोणत्या प्रकारची क्रिया होत नव्हती आणि सगळ्यांना सगळं जागे होतं. तर त्यांना पहिल्या दिवशी असा प्रकार होता की त्यांना दोन चावलं जरी पावलं चाललं तर बसून घेणं किंवा सपोर्ट घेऊनच चालावं लागलं. तर बाहेर डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं. आता 4 ते 5 दिवस झाले, तर 100% पेशंट कव्हर होऊन आपल्यासमोर आहे. पहिले कसा त्रास होता, जे मी बोललो खरं आहे का खोटं आहे सांगा बरं.
खरं आहे. मी अशी उभी पण राहू शकत नव्हती 2 मिनिटं, 1 मिनिटं म्हणजे डायरेक्ट.
काय होतं? हां, आणि किती डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं आधी?
बरेच 4-5 डॉक्टरांकडे गेले.
ऑपरेशन सांगितलं होतं. आणि ज्या तुम्ही पहिल्या दिवशी आले, मी तुमचा जो प्रॉब्लेम आहे MRI बघून सांगितलं का न बघता सांगितलं ते सांगा.
न बघता सांगितलं.
काय काय प्रॉब्लेम आहे ते?
हं.
हां, बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं होतं?
बरोबर सांगितलं.
ओके. आता हेच की MRI न बघता यांचा प्रॉब्लेम सांगितलं आणि किती दिवसापासून होता, काय होता, कसा बरा होईल हे सगळं त्यांना सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या प्रकारचं मेडिसिन न देता आपल्यासमोर पेशंट ओके आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्या दिवशी उभंच नव्हतं राहता येत, आता उभं आहे, हो की नाही?
हो.
आता कसं वाटतंय तुम्हाला? आता ऑपरेशनची गरज वाटते का तुम्हाला?
अ, नाही, नाही, ऑपरेशन.
नाही वाटत ना? ठीक आहे, धन्यवाद. जसं जसं मला बाकीच्या पण पेशंटचं ऑपरेशन करायचं आहे आणि माझा हाच प्रयत्न आहे की कोणाचंही ऑपरेशन होऊ नये आणि न होता माझ्याकडे एकदा तरी, ज्याला ऑपरेशन सांगितलं आहे त्यांनी माझ्याकडे एकदा तरी यावं आणि त्याला मी 100% बरं करावं, हीच देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.